राज्यभर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान सुरू करण्यात आलंय. त्याच्या तयारीत सध्या शाळा आणि शिक्षक गुंतलेत. या निमित्तानं सिक्रेट पुणेचे उपसंचालक रमाकांत काठमोरे यांच्या मार्गदर्शनात राज्यातील कलावंत तसंच साहित्यिकांशी संवाद सत्राचं ऑनलाईन आयोजन सुरू आहे.
विद्यार्थ्यांच्या अंगभूत कलागुणांना वाव मिळावा आणि विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण व्हावी यासाठी, तसेच शिक्षक, पालक व माजी विद्यार्थी यांची शाळेच्या प्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी या हेतूनं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान महाराष्ट्र शासनानं तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सुरू केलेलं आहे.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये महाराष्ट्रातल्या साहित्यिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक नामवंत प्रतिभावंत व्यक्तींनी संवाद सत्रासाठी वेळ दिल्यामुळं या अभियानाची व्याप्ती वाढण्यास मदत झाली आहे. शिवाय सरकारी मराठी शाळांचं महत्त्व समाजमनात अधोरेखित होत आहे.